शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि जो की मागच्या सात ते आठ दिवसापासून वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्रात पाऊस झाला आहे, तर हा पाऊस उघडल्यानंतर आता इथून पुढे तुरीचे नियोजन कशा पद्धतीने करता येईल, कारण की आता जर बघितले तर तुरीच्या वेगवेगळ्या अवस्था आता दिसायला येतात. म्हणजे काही भागामध्ये कळी म्हणजे शेवराची अवस्था दिसत आहे, काही भागामध्ये वीस ते पंचवीस पर्सेंट फुलामध्ये तुरी आल्या आहे, तर काही भागामध्ये पन्नास टक्के फुला अवस्थेमध्ये तुरी पीक दिसत आहे आणि काही भागामध्ये चलफल लागायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच शेतकरी मित्रांनो, आपण जो व्हिडिओ बनवत आहे तो बनवताना सुद्धा दोन प्लॉटमधले वेगवेगळे व्हिडिओ घेतले, एक म्हणजे शेवराची अवस्था आणि एक म्हणजे फुलाची अवस्था. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, कारण की एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीनही अवस्थेमध्ये कशा प्रकारे नियोजन करता येईल याची अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण जर अवस्था बघितली ती की म्हणजे शेवरा आणि कळी अवस्था. ज्या शेतकऱ्यांची तूर शेवरा आणि कळी अवस्थामध्ये असेल तर त्यांना कशा प्रकारे नियोजन करता येईल ते सर्वप्रथम आपण बघणार आहोत. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला फवारणीमध्ये एका वॉटर सोल्युबलचा वापर करायचा आहे, जे म्हणजे बारा एकसष्ट झिरो. शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट झिरोमध्ये बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के स्फुरद आहे, जे की तुरी पिकाला जास्तीत जास्त फुटवा निघाला आणि जो शेवरा किंवा कळी म्हणतात शेतकरी बऱ्याच भागामध्ये, तर ती मोठी आणि लंबी व्हायला त्यामुळे मदत होईल. याचा वापरायचा असताना आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये फॅन्टॅक प्लस पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा टाटा बहार चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा क्रिस्टल कंपनीची न्यूट्रिजन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर आपण करू शकतो. जे तीन बायोस्टिम्युलंट सांगितलेले आहे शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा आपण वापर करू शकतो. जी फवारणी आता हे सांगत आहे शेतकरी मित्रांनो, ते शेवरा कळी अवस्था ते दहा ते वीस पर्सेंट फुलं ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दिसत आहे त्यांनीच ही फवारणी करायची आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये आपण टिल्ट ज्यामध्ये प्रोपिकोनाझोल हा घटक आहे याचा पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बायोस्टँड कंपनीचे रोको याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर आपण करू शकतो किंवा हेक्झॅकोनाझोल याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. जे तीन बुरशीनाशक सांगितले त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. खूप महागडे बुरशीनाशक वापरायची काहीच गरज नाही, कारण की शेतकरी मित्रांनो बरेच जण माहिती देताना सांगतात की आता धुवारी पडेल असे पडेल, त्यामुळे खूप महागडे मोठे मोठे बुरशीनाशक वापरा. तर शेतकरी मित्रांनो, वाटल्यास तुम्ही काही भागामध्ये महागडे मारा आणि काही भागामध्ये मी सांगतो त्या पद्धतीने मारा, तुम्हाला फरकसुद्धा यामध्ये दिसून येईल. यामध्ये शेतकरी मित्रांनो, जे की ढगाळ वातावरणामध्ये या दरम्यान आपल्याला अळीचे नियंत्रण करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्लोरोफारिफॉस पन्नास पर्सेंट असलेलं कोणत्याही कंपनीचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे किंवा शेतकरी मित्रांनो क्लोरोफारिफॉस पन्नास पर्सेंट प्लस सायपरमेथ्रिन पाच पर्सेंट असलेलं कोणत्याही कंपनीचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापरायचा आहे किंवा प्रोफेनोफॉस पन्नास पर्सेंट आणि सायपरमॅथ्रिन चार पर्सेंट असलेलं तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे तीन गॅस पॉयझन सांगितले शेतकरी मित्रांनो त्यापैकी कोणत्याही एका गॅस पॉयझनचा आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला वापर हा करायचा आहे. आणि त्याच शेतकरी मित्रांनो या दरम्यान आपल्याला झिंक बारा पर्सेंट ई डी टी असलेलं कोणत्याही कंपनीचं पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांची तूर हे शेर शेवरा कळी अवस्था ते पंधरा ते वीस पर्सेंट फुलोऱ्यामध्ये आहे त्याच शेतकऱ्यांनी याची फवारणी करायची आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण एक वॉटर सोल्युबल सांगितलं, एक बायोस्टिम्युलंट सांगितलं, एक बुरशीनाशक, एक अळीनाशक आणि झिंक या पद्धतीने आपल्याला वापर हा करत आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो त्या शेतकऱ्यांची तूर पीक हे वीस पर्सेंट फुलोऱ्याच्या वर गेलेली आहे, म्हणजे वीस पर्सेंटच्या वर आणि किंवा भर फुलोऱ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची तूर पीक आलेलं आहे तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो सर्वात प्रथम बोरॉन वीस पर्सेंट असलेलं कोणत्याही कंपनीचं वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. बोरॉनचा शेतकरी मित्रांनो फायदा असा होईल की परागीकरण करणार करण्यासाठी बोरॉन हे अतिशय उपयुक्त आहे. म्हणजे जे फुलं आपल्या तुरी पिकाला लागलेले आहे तर याचे परागीकरण करायला बोरॉन हे अतिशय उपयुक्त आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो अळीनाशकामध्ये आपल्याला इमॅमॅक्टिन बेंझॉइट पाच पर्सेंट असलेलं कोणत्याही कंपनीचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो इंडॉक्झिकार्ब घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापरायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो टाकुमी दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी वापरलं आहे. जे तीन अळीनाशक सांगितले आहे शेतकरी मित्रांनो त्यापैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा आपण अळीच्या नियंत्रणासाठी या दरम्यान आपण वापर हा करू शकतो. यानंतर शेतकरी मित्रांनो जे भरपूर फुलं आपल्याला दिसत आहे यांची गळ नाही झाली पाहिजे आणि या फुलांचे लवकर शेंगात रूपांतर व्हायला पाहिजे, यासाठी आपण गायत्री परफेक्ट प्लस याचा वीस ते पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकतो. गायत्री परफेक्टने फायदा असे होईल शेतकरी मित्रांनो, हे एक मायक्रोन्युट्रिएंट मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर फर्टिलायझर आहे जे जास्त फुलाचे लवकर कन्व्हर्शन चलपामध्ये करायला करेल आणि फुलगडसुद्धा होऊ देणार नाही. यानंतर शेतकरी मित्रांनो या दरम्यान आपल्याला बुरशीनाशकामध्ये बुरशीनाशकामध्ये रिडोमिल गोल्ड याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो प्रोपिकोनाझोल म्हणजे जे की टिल्ट जे आधीच्या फवारणीतसुद्धा सांगितलं आहे ते सुद्धा परत मारले तरी हरकत नाही, याचा पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. जे दोन बुरशीनाशक सांगितले त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो अदामा कंपनीचे बॅर पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर हा करू शकतो. यानंतर शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांची तूर आता चलप लागायला सुरुवात झाली म्हणजे फुलं आता पूर्णतः दबले आणि आता चलप किंवा शेंगावर आली आहे, तर त्या शेतकरी त्या शेतकरी मित्रांनो त्यांनी यामध्ये सर्वात महत्त्वाचे अळीचे नियंत्रण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्यामध्ये अळीनाशकामध्ये आपण कोराजन हे सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. हे जर मिळाले नाही तर बॅराझाईड याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे किंवा वायगो याचा दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे तीन अळीनाशक सांगितले शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी शेंगाच्या अवस्थेमध्ये आपल्याला वापर हा करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस याचा शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला शेतकरी मित्रांनो कोणत्याही कंपनीचे gibberellic acid zero point zero zero one याचा तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे विद्रावक आणि जिब्रोलिक ॲसिड आपण ह्या शेंगाच्या अवस्थेमध्ये वापरणार आहोत, यामुळे शेतकरी मित्रांनो दाना ठस भरायला आपल्याला मदत होईल, ठस तर भरेल आणि जे शेंग आहे त्यातला प्रत्येक दाना भरायला सुद्धा ही मदत होईल. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, कारण की कमेंटमध्ये आलेला प्रत्येक शेतकऱ्याला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर तुरी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update ॲपच्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.